कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांची बदली झाली आहे. कार्यकाल पूर्ण झाल्याने पेठ वडगाव येथे ते रुजू होणार आहेत. कुरुंदवाड परिसरात फडणीस यांनी आपल्या कारकिर्दीत कायद्याचा जरब बसवला होता. त्यांच्या कार्यकालात पाच मर्डरमधील आरोपी काही तासात जेरबंद केले होते. घरफोड्या, चोरी, अवैध वाहतुकीला त्यांनी आळा बसवला होता. कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या इतिहासात पहिल्यांदाच त्यांनी एका सामूहिक खुनामधील आरोपींना मोका तर झोपडपट्टी दादांवर मोठी कारवाई केली होती. पोलीस स्टेशन अंतर्गत सत्तावीस गावातील सामाजिक सलोखा राखण्यात त्यांना यश आले होते. कुरुंदवाड पोलीस स्टेशनची नवीन इमारत बांधण्यातही त्यांचे योगदान आहे.
आणि आज मी इथून कुरुंदवाडमधून कार्यमुक्त झालेलो आहे. कार्यमुक्त झालो म्हणजे काय, कुरुंदवाडची नाळ तुटली नाही तुटली असं होत नाही. ती कुरुंदवाडची नाळ ही कायमस्वरूपी जोडलेली राहणार आणि कायमस्वरूपी राहील सुद्धा. कारण मी नोकरीची सुरुवात माझी दोन हजार अकराला रत्नागिरीपासून झाली. रत्नागिरीतले लोक अजून सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये आहेत. इकडे आले की हक्कानं फोन करतात, तसं तुम्ही मला कायम हक्कानं फोन करावा माझी इच्छा व्यक्त करतो. साहेब, मागील जवळपास आता सव्वीस महिन्याचा सव्वीस सत्तावीस महिन्याचा कार्यकाळ झाला. सव्वीस सत्तावीस महिन्याच्या कार्यकालामध्ये बऱ्याच घटना काही काही घडून गेल्या पोलिसांच्या हद्दीत, काही हिंदू मुस्लिम झाल्या. सरफराजनं सांगितलं, सरफराजचं मला आठवतंय की राजापूरला मशिदीवर दगडफेक झालेली होती, मॉब तिथे गोळा झालेला होता आणि सरफराजला मी एक वाजता फोन केला की सरफराज तुला आता उठायचं आणि माझ्याबरोबर यायचं. सरफराजने काय झालं विचारलं पण नाही मला. सरफराज उठला, गाडीत बसला, साहेब बघू चला तिथं जाऊन काय असेल ते बघूया. अशा प्रत्येक ज्या काही घटना घडत गेल्या तिथं प्रत्येक लोकांना जिथं जिथं आम्ही हाक मारली तिथं कुणीही आम्हाला नाही म्हटलं नाही कधी.
काल रात्री फडणीस कुरुंदवाड कार्यमुक्त झाले. नवे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून संतोष माने यांनी पदभार स्वीकारला. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.